हाय फ्रेंड्स, Ruchkar Khana Khajana या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्याला खजुराची खीर कशी करायची ते माझ्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर आपण आता सुरुवात करूया. मी इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आता एक चमचाभर साजूक तूप घेते. आता हे थोडंसं तूप गरम होऊ दे. आता इथे तूप ऑलरेडी गरम झालेलं आहे. मी इथे एक बाउल भरून हे खजुराचे काप करून घेतलेले आहेत, असे उभे उभे काप करून घेतलेले आहेत, ते मी आता याच्यामध्ये ॲड करते आणि थोडेसे आपण आता तुपावर परतून घेऊया. जास्त याला मऊ आताच करायचं नाही आहे, हलक्या हाताने, नाहीतर हे तुकडे मोडू शकतात उभे जे काप आहेत ते. आता या खजुराबरोबरच आपण ड्रायफ्रूट पण थोडंसं तुपावर परतून घ्यायचं आहे. इथे काजू आणि बदामाचे मी तुकडे घेतलेले आहेत. तुपावर भाजून घेतल्यामुळे ह्याला क्रंचीनेस येतो. काजू आणि बदामाच्या तुकड्यांना खिरीमध्ये ते छान लागतं मध्ये मध्ये. आता हे 2 मिनटं परतून झालेलं आहे. मस्त वास सुटतोय खजुराचा. आणि याच्यामध्ये मी एक कपभर आता दूध घालते. याला छान उकळू द्यायचा आहे आणि खजूर थोडासा मऊ होऊ द्यायचा आहे. पहा, आता छान हे उकळतंय दूध आणि या खजुराचा कलरही याच्यामध्ये व्यवस्थित सुटलेला आहे. याच्यामध्ये मी शुगर बिलकुल किंवा काही गोडाचं काही गूळ किंवा साखर काही घालणार नाही आहे. हे डायबिटीसवाल्यांसाठी सुद्धा ही खीर अतिशय छान होणार आहे. आता फक्त याच्यामध्ये आपल्याला मी गॅस बंद करते. गॅस बंद केल्यानंतर थोडीशी मी वेलची पावडर घालते, जेणेकरून याचा वास छान राहील खिरीला. आणि आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण घट्ट झालेलं आहे शिजून. याचा अर्थ की आपला खजूर पूर्ण याच्यामध्ये शिजलेला आहे. पुन्हा मी याच्यामध्ये फक्त एक अर्धा वाटी दूध ॲड करते आणि गॅस पुन्हा ऑन करते. फक्त एकच याला उकळी येऊ द्यायची आहे आणि आपली खीर तयार होईल ही.
आता आपण गॅस हा बंद करायचा आहे आणि ही अशी खीर आपली तयार झालेली आहे. आपण आता सर्विंग बाउलमध्ये याला काढून घेऊया. अशी ही खजुराची खीर तयार आहे. थोडंसं आपण पिस्त्याने गार्निश करूया, म्हणजे याचा रिचनेस अजूनही वाढेल. आणि ही खीर म्हणजे उपवासालाही चालेल आणि डायबिटिकवाल्यांनाही चालेल अशी ही मस्त खीर. आणि तुम्ही एकदा ही नक्की करून पहा, सगळ्यांना आवडण्यासारखी ही रेसिपी आहे. आणि मग माझी ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. Thank you.